बिर्याणी भात.
बोल आजी.
आता भारी बना हा.
हा.
चांगली बनवते का?
हा, चांगली बनवते. नाचून माझी लय हुशार.
कोण?
माझी नातसून.
आणि मम्मी?
म्हणजे मी बनवा म्हणून म्हणतात.
मम्मी तर काय सांगू. बाई डाळ घालती, म्हातारे बसली, नाचून कापी ती तांबट. म्हातारे वर कामाचं ना ते बी आणि इकडे.
तुमच्या हाताखाली चार चार माणसं लागले, तुम्ही लागलेत बिर्याणी करायला.
बिर्याणी कोण करते नेमकं, आम्ही का तुम्ही? होय आपू, बिर्याणी नेमकं कोण करते?
करतात आणि हे आणा, ते आणा, हे आणा, ते आणा.
अरे पण इथं येडे आहे,
ह्याच्यात अजून हे ना थोडंसं लिंबू पिळायचं आणि मग हे शिजून घ्यायचं, असं असते.
वा वा वा, चांगलं शिजलाय. हा.
एकच नंबर.
लिंबू फिरवा बाबा चांगलं. तो हे आलाय दादा आलाय, घ्या खा. आई, आज तुला काय खायचंय सांग.
हो. आज खाते बिर्याणी.
बिर्याणी खायची का?
हा.
होय बाबा, तुम्हाला?
मला पण खायची.
होय, करते का बिर्याणी?
हा.
कुठे करायची?
आता जायचं वावरात, तर वावरात आंब्याखाली करायची.
बरं चला, तिकडेच करू आपण. हा.
तुम्ही चिकन आणि ते सामान घेऊन या.
मी मी आलो चिकन घेऊन, आपण बसू तिकडे मस्त घेऊ वावरात.
मागच्या वेळेस पार्टी पण भारी झालती ना, आजीने चिकन बनवलेलं.
हा, चला ह्या वेळेस आपण. आई चला.
हो. चला.
आजीला सांगा करायला.
आई, मागच्या वेळेस तुला तिखट केलं चिकन, ह्या वेळेस जरा बिर्याणी जरा भारी कर.
हो. हा. हा, करू.
हा.
करू ना.
ए चले, चला चला, फार उशीर होते बरं. बापू कुठे?
बापू पुढे जाऊन बसले आधी.
बरं चला. चला फ्रेंड्स, आता आम्ही निघाले. चला चला आई, चला. तर फ्रेंड्स, आता मी मस्तपैकी रानात आलो आहे. ते बघू शकता, मस्त चटई टाकली आणि बसायला इथे. आजी बाबा बघा तिकडून येत आहे. इथे आपण आता चूल मांडू आणि मस्त की बिर्याणी करू. बाकीची कुठे? हा, बापू न मम्मी न मानसी.
बसा इथं, बसा इथं, बसा खाली. आई, इथं सुरू करू आपण. कुठं करायची? इथं, इथं का?
हा.
कुठं दगड आणतो मी.
म्हणजे ते दिसत नाही लई आणि काहीच नाही.
काय?
तिथे दिसत नाही लई लोकांना.
जाऊ दे लोकांचं, काय तुला करायची, बस आपलं.
नाही. बसा इथं.
मम्मी, बापू, मानसी.
अरे काय काटा पडला.
जार घ्यायचे.
बापू का?
इकडं आणि इकडं.
इकडं ना, इकडं, इकडं सावलीत पाडशील सावकाश. इथं सुरू करा इथं.
इथं चूल कर.
कुठं?
आणि ते पेटन ये.
नाही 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 पेटत.
सरपंच तिथं मोडे दोन चार काढते आणि तिथून मोडा काही मग सर.
मम्मी, छोटी कर, बोट न करू.
हा, ठीक आहे.
दमली काय? हा, ऐ
ग बस.
<laughs> दमली पोर.
मग माणसं करतो माती घ्यायचं. जमनी बोट मी म्हणत होती बसून वरली त्याच्यात का थोडी जाईल.
कोणतं?
ते तांदूळ चांगले, बिर्याणी भात चांगला होतो.
कोणते तांदूळ आहे?
बासमती.
बस.
बिर्याणीचे काही?
हां, बस म्हणती.
हम्म.
मम्मी का सरपण करते काय?
तुम्ही काढ लागा ना.
बरं.
ते खायलाच गोड लागत आहे ना.
नाही नाही, आलू सरपण काढू आई.
ते बघ टाकू तांदूळ.
तांदूळ नाही खावा बाई.
तांदूळ नको खा बाई, आता बिर्याणी झाल्या पोटभर जेवू बाई.
सांगतो आई, तसं मी कसं तांदूळ खाते.
कच्चं नाही खावा बाई.
बाबा, तुम्ही सांगा.
भूक लागली काय?
तिला भूक लागली.
आवाज खाती.
कसं का दीदी?
कच्चं धान्य कोण खाते परलाच.
तर मी सरपण काढतो.
ला लाग आता लाकूड
पकड फडक.
तुम्ही मध्ये आलते.
या फडका म्हणा जरा फडक.
पकडा ना तरी जमत.
बरं आणा, नको बोलू.
कसं वाढत?
ए पकडा अजून काय राहिले मानसी?
काय नाही.
हे दोन फडक आहे, फडक घेऊन या. फडक आणि पकड घेऊन या.
मसाला आणला का?
ओ, पाणी गार आहे का?
पाणी मग त्याचं गार पाणी.
गार पाणी आणली, बरं झालं. ठेव झाडाखाली.
उन्हाच्या भारत पडला.
पुढं मम्मी पेटू.
चालली.
पोरं का पोरं झाल्यात. तू काय करती?
मी आता मटण शिजते.
आणि कुठे?
बिर्याणी भात करायचा आहे. काय आता तांदूळ निसले.
तीच का पिती आणि तू काय करती?
मला सांगून ते मी करते.
दर वर धर, म्हणजे मला पाणी घेऊन थोडं पाणी गरम ठेवायला.
तिकडे चूल विजली.
पोरं एवढे पोरं ती पार्ट्या करतात.
हा.
हा.
घरून 100-100 रुपये काढतात एका एका.
वर कर, वर कर, वर. खातात बाकीचे लोक काना.
आणि मग ते मोठे पोरं काना काना मी बारकाले मरतो.
तापा, तापा.
असं दाखलं वाढलं कोण घालायचं.
त्याला चिरून चिरून झालं.
शिकते ना.
आई, तू काय करते?
मी तांदूळ शिते बाबा.
तू तास झालं तांदूळ घेऊन बसते नुसते, काय करेनाच.
तांदूळ शिते, भात करते, घालते शिजायला. सुनबाई डाळ घालती, म्हातारे बसली नासून कापी ती तांबट.
म्हातारं काय काम असेल?
म्हातारे वर कामाचं नाही, बिन कामाचं आहे का म्हातारे?
आई बाबा काय त्यात?
खायचं कामाचं आम्ही म्हणलं असतं तर राग आला असता.
नाही तर दादा मागं चाललाय.
आजी आधी मध्ये आजी मध्येच पंच मारते.
पंचमी या.
आज पंचमी.
संध्याकाळी.
दुधाली म्हण पंचमी अजून 5 दिवस वडी यात्रा.
काय?
नाही, 5 दिवसांनी.
काय आई, या पाया नको चिरू, चिरल लागन पायाला.
लय काळजी तुम्हाला.
हा मग काळजी म्हणून म्हणतोय.
नका सांगू.
बघ मम्मी.
बघितली मी काळजी.
काय काळजी? बापू कसं येड घालतं इकडून तिकडून.
ते दावा नाही गेला, इथं बांधायचं.
कुठं?
इथं बांधायचं.
वर बांधायचं.
यार लावायचा, अडकायचा.
वरती का?
हा, इथं.
बरं करा पटकन, भुका लागल्यात नाही बाबा?
हा.
बाबाला भूक लागली भाऊ.
बाबांनी जेवले, सकाळी बेसन खाल्लं.
बेसन?
हा.
बरं जा, मी दुकानात गेलतो मग.
गाडगे गाडगे काय करते मुर्गी खाऊन.
काय करता तुम्ही?
पाणी पाणी होतं ना खेळायला बाजूला.
म्हणा तांदूळ निसते.
एवढी झाडं
काय हा काय आली?
म्हणलं काय करता?
हे काय दिसत नाही, काय करते?
तांदूळ निसता का?
हा मग.
नका सांगू, आधीच निसून ठेवलं सगळ्यांनी.
बघू ते काय हरायले का नाही बाबा, बघावं लागतं बारीक बारीक काय राहिले का.
हा. एकाच्या हाताने हुकला असता दिवसभर.
मग काय सापडतं काय ना काही, काय ना काही. हे बघ.
थोडंसं का मोर.
ओक.
काय ते?
खराब खराब आहे तांदूळ.
हा मग खराब तांदूळ टाकून नाही जात ना.
हा काय खाऊन घ्या कसले.
खाऊन घ्यावा.
<laughs> कच्चच खावा.
माझी नातून खाती.
ओ पूजा घालो.
हा.
आजी तर काही करीना पण, आणि आजीच्या हातची बिर्याणी खायची.
हा धर तू आजची बिर्याणी काय ते कर.
ऐकू
बिर्याणी करी मला आता मी शिजायला टाकते.
हा तात जाय सीधा लागली.
हा, तांदूळ टाकते शिजायला.
लय भारी बनवणार.
कोण
आता
<laughs>
आजी?
माझी बना हा.
हा
चांगली बनवते का?
हा, चांगली बनवते नातून माझी, लय हुशार.
कोण?
माझी नातून.
आणि मम्मी
म्हणजे मी बनवा म्हणून म्हणतात. <laughs>
मम्मीचं काय सांगू.
मम्मी अति हुशार. <laughs>
माझ्या नातूला आता भूक लागली.
अरे घ्या पटापटा.
दोन काढला काय? ते वरचा कलर आहे का मळे देऊ?
पॉलिश पॉलिश केलेलं आहे तांदूळ.
हा
त्यात टाकायचं शिजायला, त्यात टाकायचं.
आई सांगा जावा घाल.
हे पातेल्यात, त्या पातेल्यात हे कलर हे करा ना त्याला.
जाऊ घालते. आता बिर्याणी भात करते.
मोठा जाळ चाललाय.
आता मग जाऊ घालताय.
आईचा ना
हा.
आईला तेवढं जमत.
आता तुम्हाला घाल जाळ घालते. उन्हात उन्हात लहान, उन्हात
बापू ते हे घ्या हो.
उन्हात लहान.
उन्हातलं घ्या.
उन्हात नाही,
मग काय काय असतं?
ऊन चाललं.
उलथाना उलथाना.
उलताना उलताना.
ते बी आणि इकडे
तुमच्या हाताखाली चार चार माणसं लागले. तुम्ही लागलेत बिर्याणी करायला.
बिर्याणी कोण करते नेमकं, आम्ही का तुम्ही? बापू बिर्याणी नेमकं कोण करते?
हा, ते करतात आणि हे आणा, ते आणा, हे आणा, ते आणा.
अरे पण इथं हेडे हे
<laughs>
हे खाण्यात लय मार पडतो.
अगं ते जळण बघुल.
हा
आम्ही फक्त खाणार आहे का? का तुम्ही पण तुम्हाला बी खायची?
हा मग आम्हाला खायची ना.
घरी भेटतं ना इथं?
निम्मा कष्ट आम्हाला करावं लागतं.
मग निम्मा खात नाही का तुम्ही बिर्याणी?
बाबाचं बरे भाऊ.
शिजून घ्यायचं काय आधी?
खाली कुठे गेली म्हातारं काय बघत काय डोळे पण मी तिथंच आहे. तिकडे चालली होती.
कोणती मशीन?
कुठे झाला रेंटा?
जाऊ द्या.
हा, पाणी अजून लागेल ना?
किती टाका पाणी? पाणी लागेल अजून, अजून पाणी लागेल.
हा.
हो, घ्या अजून पण, चला.
ते मग चमचा घेऊन घेऊ भाजून.
काय काम आहे काय ते?
काय बाबा आहे तिथे, तिचा थोडा आहे, त्याचा जास्त होता. आता दोन चार गोण्या झाल्या. हा, मस्त आहे. दिली. पण दुसरं लाकडं.
त्यांनी वरून पाणी आणलं. एवढं पाणी नाही.
हा ते
इथं वावराला पाणी देते,
टाकू का?
हा, टाका.
टाक.
हलवा.
आणि मागं कोरडी पडली होती ती त्यांनी
आई, जरा बिर्याणी चांगली कर.
हो. हा, चांगली करते. सगळं खाली ते आता बिर्याणी भात टाकला शिजायला.
अरे, लिंबू आका टाकले.
हा.
आक नको टाकू, नको टाकू
तसं असते का?
असतो.
त्याला नाही पाणी.
लय होईल ती आंबाट.
नाही होत.
अरे, दही कुठे गेली?
पडून किती.
हम्म?
हे काय आहे ना दही टाकून टाका.
दही.
दही अजून टाकायचंय, ते वेगळं आहे. हा भात फक्त ठीक आहे, शिजून घ्यायचा आहे.
शिजून घ्या.
तिथे येतो बघ.
कोंडी काढायची ती एक.
असं का?
हा, ते पहिले ना पडीत का?
आता तिकडे कुठे वारे काकाच्या वर काका कुठे
पाला खाली पडा ना.
वारले गेला असं नाही.
पण काय आणलं का रे मेंढ्या?
हा, आले ना.
ती नसेल खाली आहे बरं का मेंढ्या.
हम्म.
तीच परवडती. ती द्यायची ती.
टाकायला सोपं आहे ना.
हा.
तिला दही बी लागतं का?
हम्म.
हा, दही लागते बिर्याणीला.
बिर्याणी लय खर्च असतो.
लोक वाटतं धान्य बोलणार ते त्यांना लय पैसे लागते.
आणि 1 किलो बिर्याणीमध्ये ते मोकर पैसे छापी देत.
ते खड्डा करून बरं का, मागच्या वाटते का होती हा.
मॅडम कर.
ओके, झालं.
तुम्हाला काय अशीच खायची काय?
<laughs> मला आता खावत थोडा पडते.
हा, ह्याच्यात अजून हे ना थोडंसं लिंबू पिळायचं आणि मग हे शिजून घ्यायचं, असं असते.
काय काय करायचं?
आता हे शिजून घ्यायचं चांगलं.
अहो बाबा, कशी असते बिर्याणी?
कुकरमध्ये एक शिट्टी मारते मी. टाकू का?
मला टाक.
पाणी ठेवायला पाहिजे होते.
शिजला भात?
हा, मस्त आहे.
शिजला काय?
ते गोण्या बांधल्या.
वा वा वा, चांगला शिजलाय.
पडते त्या मागं पडते.
खरं चालेल. जरा थोडं कमी करा.
झाली काय?
कुठे गेली?
ए, झाली काय?
हा.
चला घ्या बसून.
बस नको तू.
देते झाकण.
तिथं ठेवतोय तिकडे.
आणा आणा आणा.
तिकडे तिकडे.
बाबा दम निघा ना.
हा, काढते पण.
काय खाली पाड पाड
समोर होतोय.
दाखव कसं झाले बुद्धी. वा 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 वा,
भारी झालं का?
एक नंबर. आता खाल्ल्या कोण कसं झाले
एक नंबर. वावरात आले खायला.
हे बघा.
नंबर झाले बिर्याणी भात.
चला बसा, चला झाली आता, घ्या बसून. हा
हा, कुठं
काकाशीर घ्या बसून आता.
चला लय भूक लागली, लय टाइम झाला मोकळा आता.
3 वाजले पार.
काकडी खाते.
बघू आहे काकडी गोडे कडू.
गोड आहे गोड, एकच नंबर.
एक नंबर.
बाकडे बारीक बारीक आलं असेल.
आपल्या घरचे आहे ना, त्याच्यामुळे एकच नंबर आहे.
काय चांगले झाली.
कसं आहे
लई बरं भारी झाली.
लय भारी झालंय.
बाबा, कसं झाले
एक नंबर. लिंबू कुठे
बाप्पा? तुम्ही खाल्ले अजून?
खातो ना.
हा धरा.
हा
एकच नंबर,
लिंबू फिरवा बाबा चांगलं. तो हे आलाय दादा आलाय, घ्या खा. कसं झाले? हा
एक नंबर.
बापू बाबा देऊ का अजून?
आहे अजून?
एक नंबर बिर्याणी झाली, नादच नाही बिर्याणीचा. बस चला आता.
आता लई भारी झाली.
ए तू झोपला काय?
मग
चला घरी, चला घरी. ओ बाबा चला आता घरी.
हा, घरी जायचं आता, इथं काय मुक्काम करायचं काय?
चला मी आता निघालोय.
शिंबा पण घ्यावा लागेल
ओ बापू तुम्ही जार घेऊन जा,
शिंबाला.
जिथं खाणं चालेल. <laughs> बस चला. ओय बूट आवरा आयो.